नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
चंदगड नगरपंचायतच्या पुढील विकासासाठी पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सत्ता आणा, आमदार सतेज पाटील उर्फ बंटी पाटील यांचं चंदगड येथे प्रतिपादन. चंदगडला पहिल्यांदाच नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर नगरपंचायतच्या माध्यमातून शहराच्या विविध विकास कामासाठी तब्बल पासष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. येत्या पाच वर्षात याहीपेक्षा अधिक निधी उपलब्ध करून शहराच्या विकासासाठी महाविकास आघाडीच्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं. ते चंदगड येथे बोलताना पुढे म्हणाले, पाच वर्षात आम्ही शहरासाठी पासष्ट कोटींचा निधी आणला. शहरासाठी रुग्णवाहिका, कचरा उठाव नियोजन, शहरातील रस्ते डांबरीकरण, पथदिवे, बायपास रस्ता, शववाहिका, संभाजी चौक बस थांबा, उमेदवारांनी स्वखर्चाने ही सर्व कामे शहरवासियांना माहीत आहेत. चंदगडच्या या पहिल्या पाच वर्षाप्रमाणे पुढीलही पाच वर्षात अशीच कामे व्हायची असतील तर महाविकास आघाडीच्या राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून आणा, असं चंदगडच्या मतदारांना आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी प्रचारादरम्यान कॉर्नर सभेत उपस्थितांसमोर मत व्यक्त केलं. चंदगडचे माजी आमदार राजेश पाटील म्हणाले, चंदगडमध्ये मागील निवडणूक दरम्यान भयाचे वातावरण वाटत होतं. भयमुक्त वातावरणाची निर्मिती होऊन शहरवासियांना चंदगडला सर्वधर्म समभाव जपत आमच्या आघाडीच्या हातात सत्ता दिली. आम्ही पाणी मागणाऱ्यांना पाणीच देतो, त्यासाठी समुद्र आणतो अशी मोठी मोठी आश्वासने देत नाही, असाही टोला माजी आमदार पाटील यांनी यावेळी लगावला. शहरातील सर्व सतरा प्रभागात आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, माजी आमदार राजेश पाटील, डॉक्टर नंदाताई बाभुळकर, गोपाळ पाटील, संभाजी देसाई, विक्रम चव्हाण पाटील, नगराध्यक्ष उमेदवार दयानंद कानेकर तसेच राजर्षी शाहू विकास आघाडीचे शहरातील ज्येष्ठ नेते तसेच सर्व उमेदवार माजी नगराध्यक्षा प्राची कानेकर, नेत्रदीपा कांबळे, फिरोज मुल्ला इतर सर्व यावेळी उपस्थित होते. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
माननीय सतेज उर्फ बंडू पाटील साहेबांचं प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आगमन झालेलं आहे. साहेबांचं पंधरा प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सहर्ष स्वागत. पंधरा, सोळा, सतरा. आवाज स्थानिक सर्व महिलांना विनंती आहे, तुम्ही पुढे बसून जा, पुढे बसून जा. सर्व महिलांना विनंती आहे, तुम्ही पुढे बसून जा. नगरपंचायत निवडणूक वीसशे पंचवीस राजश्री सावळे विकास आघाडीच्या प्रचारात माननीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, माननीय राजेश पाटील साहेब, माननीय गोपाळराव पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
या सगळ्यांचं चिन्ह जे नारळ आहे, त्या नारळावर मशीन येणार आहे, त्याच्यात दोन नारळाची चित्र असणार. ती दोन्ही बटणं दाबून राजश्री सावळे आघाडीचे अठराशे अठरा उमेदवार प्रचंड मताने निवडून द्या.
या निवडणुकीसाठी आयोजित आजची बैठक बैठकीला उपस्थित राजेश पाटील, गोपाळराव पाटील साहेब, नगराध्यक्ष शिंदेदार दयानंद काणेकर, प्रसाद वाडकर, शीतल बोरकर आणि संतोष बलगुडकर या तिघांनाही आपण तिघांनाही आशीर्वाद द्यावा आणि त्यांच्या पदरात आपलं पवित्र मत टाकावं ही विनंती करण्यासाठी आम्ही आलो आहे. राजेश पाटलांनी सांगितलं तसं मागच्या पाच वर्षामध्ये केलेली विकास कामं आपल्या समोर आहे आणि या पाच वर्षामध्ये काणेकर वहिनींच्या माध्यमातून काय काय कामं झाली हे पुस्तकच तुमच्या घरी पोचले का? घरी वाचलं का? खरं हा वाचलं की मग तुमचं मत पक्क होणार आमच्या बाबतीत, काय अडचण नाही. कारण की एक एक पान वाचलं की मग नेमकं शहरामध्ये काय झालंय, नेमकं काय काय गोष्टी आल्या, किती निधी आल्या, आम्ही पुढारी जे कोटीतल्या चर्चा करतो ते नेमकं कुठं आले हे तुम्हाला या पुस्तकातनं कळेल. पण दयानंदजीचं कौतुक आहे की हे पुस्तक काढलं चांगलं झालं, कारण की बऱ्याचदा काय होतंय, सकाळ काल संध्याकाळी चहा पाजल्याला दुपारी माणूस विसरतो, हे तर पाच वर्षात केलेली काम आहेत. त्यामुळं निदान या पाच वर्षात आमच्या माध्यमातून केलेली कामं ही तुमच्यापर्यंत आली पाहिजेत आणि तुम्हाला निर्णय घेणं तुम्हाला निर्णय घेणं शक्य झालं पाहिजे. आणि म्हणून आपल्या दोन्ही तिन्ही उमेदवार शीतलताई उभे आहेत, प्रसाद वाडकर मला वाटते तिशीतला उमेदवार दिसतोय, हा अगदी सगळ्यात तरुण ह्योच दिसतोय. त्यामुळं चांगले उमेदवार. माझा म्हणण्याचा उद्देश काय की दृष्टी चांगली पाहिजे. जो लोकप्रतिनिधी असतो त्याची दृष्टी चांगली पाहिजे. घराचा म्होरक्या जर चांगला असेल तर घर चांगलं चालतं. तसं दयानंद काणेकर सारखा एक म्होरक्या आम्हाला या गावाला चांगला मिळालेला आहे, जो या गावाला चांगल्या दिशेला घेऊन जाईल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या दोन तारखेला या आमच्या नारळ चिन्हावर बटन दाबून आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर तसेच जमलेल्या सर्वांनाच माझा नमस्कार. एकंदरीत विचार करताना पूर्वी राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, परंतु आताचा राजा हा राणीच्या पोटातून जन्माला येत नाही, तर तो मताच्या पेटीतून जन्माला येतो. आणि तुम्ही आम्ही ही सर्वसामान्य जनता घालत असते. आणि आमचा राजा कसा असावा, तर आमचा राजा हा दयानंद काणेकर साहेबांसारखा असावा. असं मी म्हणत नाही, इथं घराणेशाहीचा मी कोणताही वापर करत नाही, तर मी म्हणेन की लोकांच्या मनावरती भीतीदायक वातावरण निर्माण करून कोणी राजा होत नसतं, तर त्यासाठी लोकांची विकास कामे करावी लागतात, त्यासाठी लोकांच्या मनावरती अधिराज्य करावं लागतं, त्यामुळे खऱ्या अर्थाने राजा आपण होऊ शकतो. एकंदरीत विचार करताना प्रत्येकाच्या मनावरती एक भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण मी सांगेन, घाबरायची कोणालाही गरज नाही, घाबरायची कोणालाही गरज नाही, कारण जंगलामध्ये अनेक जंगलामध्ये अनेक प्रकारचे प्राणी असतात, पण त्यामध्ये वाघ एकटाच असतो की जो सगळ्यांना पुरून उरतो, जो सगळ्यांना पुरून उरतो. कोणी किती भानामती करण्याचा प्रयत्न केला तरी आमच्याकडे विकास नावाचा अंगारा आहे, जो अंगारा माणसाला अधोगतीच्या अधोगतीच्या दिशेकडून प्रगतीच्या दिशेने घेऊन जातो आणि विकासाची कास धरतो. तो अंगारा खऱ्या अर्थाने म्हणजे दयानंद काणेकर साहेब. अजित दादांच्या माध्यमातून याच आपल्या चंदगडमध्ये पासष्ट कोटींची कामे आम्ही आणलेली आहेत. रस्ते असू द्यात, गटारे असू द्यात किंवा रस्त्यापासून ते स्मशानापर्यंतची कामं आमच्या माध्यमातून झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आज बघतो युवा पिढी हे देशाचं भविष्य असतं, तर याच युवा पिढीला आज कुठेतरी भरकटण्याचं काम केलं जातं. आजची युवा पिढी तंबाखू, सिगरेट, गुटखा, ड्रग्स याच्या माध्यमातून आपल्याला वाया गेलेली पाहायला मिळते ना. तर पाच कोटी निधी हा दुग्ध व्यवसाय असो, पोल्ट्री फार्म असो, याच्यासाठी आम्ही वापरलेला आहे. आणि आजचा आजचा तरुण कशा पद्धतीने चांगला घडू शकेल आणि विकासाची कास धरू शकेल याच्या माध्यमातून सध्या आम्ही काम करतोय. आमच्यासोबत अजितदादा आहेत, आमच्यासोबत बंटी पाटील साहेब आहेत, आमच्यासोबत नंदाताई आहेत, राजेश पाटील दादा आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली चंदगडचा कशा पद्धतीने चांगला विकास होईल याच्याकडे आम्ही नक्कीच लक्ष देऊ. हिंदूंच्या हृदयामध्ये मुस्लिम राहतील आणि मुस्लिमांमध्ये पाहिला हिंदू मुसलमान मी एक पाहिला. अहो, जोशी बरोबर सुद्धा मी शेख पाहिला, मीच हिंदू मीच मुसलमान असा मी लेख पाहिला. याचं कारण, याचं उदाहरण आमच्यातील जे ज्येष्ठ आहेत, आमचे नेते आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, ते एकरूपपणे कार्य करतात. आम्ही जाती जातीचं राजकारण करत नाही, आम्ही जाती जातीचं राजकारण करत नाही, आम्ही राजकारण करतो ते फक्त आमच्या विकास कामांवरती. आम्ही कशा पद्धतीने चांगले विकास कामं करू शकेल याच्याकडे खऱ्या अर्थाने आम्ही लक्ष देत असतो. त्याच्यामुळे भीतीला कोणी घाबरायचं नाही, एवढंच लक्षात ठेवायचं. नंदाताई सोबत आहेत, बंटी पाटील साहेब आपल्या सोबत आहेत, राजेश पाटील दादा आपल्या सोबत आहेत, दयानंद काणेकर आपल्या सोबत आहेत आणि अजित दादा आपल्याला निधी मिळवून देण्यासाठी सक्षम आहेत. एवढंच प्रत्येकाने डोक्यात ठेवायचं आणि आपण चांगल्या पद्धतीने यांना सहकार्य करायचं आहे. गेले पाच वर्ष झालं एका वटवृक्षाप्रमाणे खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे आहेत. तर सध्या गरज आहे साहेबांच्या पाठीमागे एक ढाल बनून उभं राहण्याची आहे. तर आपण सर्वजण चंदगडकर आपण चांगल्या पद्धतीने साहेबांच्या पाठीमागे उभे राहूयात आणि बहु तसेच प्रचंड मताने आपण साहेबांना विजय करूयात. चिन्ह आहे आपला नारळ, साहेबांना आपण विजयाचा गुलाल लावायचा आहे, याचा साक्ष मी आहे, तुम्ही आहे आणि भरघोस मतांना साहेबांनी आपण विजय करून द्यायचा आहे, एवढाच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब त्यावेळेला गृह राज्यमंत्री होते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांनी येऊन आपल्या जुन्या बसस्टँडच्या चौकात एक जाहीर आव्हान दिलं होतं. त्या तऱ्हेचं वा-, भयभीत वातावरण, दहशतीचं वातावरण त्यावेळेला सुद्धा इथं होतं. साहेबांनी एकच सांगितलं, मी दोन तास या चौकामध्ये इथं या चंदगडमध्ये राहणार आहे, कुणाची हिंमत असेल तर त्यांनी येऊन दाखवावं, आम्ही तुमचा तिथंच त्या तऱ्हेनं उत्तर देण्याची आमची ताकद आणि आमची क्षमता आहे. आणि त्याच्यानंतर जे काय वातावरण बदललं आणि आपल्याला त्यावेळेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्राचीताई कानेकर आणि आपले सर्व नग-, नगरसेवक, नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून आले. मला विश्वास आहे की चंदगडची मत-, मतदार जे आहेत या नगरीतले हे सर्व सुज्ञ आहेत, त्यांना बरं आणि वाईट काय हे चांगल्या तऱ्हेनं समजतं. कुणाच्या हातामध्ये सत्ता दिली तर विकास होतो. आदरणीय बंटी साहेबांच्या माध्यमातून ह्या नगरीला सुद्धा ते पालकमंत्री असताना दहा कोटीची विकास कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि त्यांनी आपल्याला मला वाटतं फायर ब्रिगेड दिलं, त्याचबरोबर शववाहिका दिली आणि अनेक आपल्या विकासाची कामं केलेली आहेत. नामदार अजितदादा पवार हे रा-, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे अर्थमंत्री आहेत. नामदार हसन मुश्रीफ साहेब त्यावेळेला जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आणि बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून ह्या नगरीचा साधारण पासष्ट कोटीचा विकास झालेला आहे आणि त्याची कामाची पुस्तिका आदरणीय दयानंद कानेकर साहेबांनी काढलेली आहे. आणि आम्ही वल्गना न करता, कुठल्या घोषणा न करता, उगाच कुणीतरी पाणी मागितलं तर त्याला समुद्र दिलं म्हणून अशा तऱ्हेच्या ज्या काही आ-, आश्वासनं दिली जात आहेत आणि ज्या काही डरकाळ्या फोडल्या जात आहेत त्याचं उत्तर मला वाटतं येणाऱ्या दोन तारखेच्या मतदानानं आणि येणाऱ्या तीन तारखेच्या तुमच्या सर्वांच्या गुलालानं त्या लोकांना हे कळणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की इथून पुढचे दोन तीन दिवस आपण सर्व आपल्या उमेदवारांसाठी जीवाचं रान कराल, हाडाचं पाणी करून, रक्ताचं पाणी करून, हाडाची काढं करून आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहाल आणि ह्या चंदगड नगरीतला जो जातीय सलोखा आहे, जो भाईचारा आहे, तो टिकवण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहूया, एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांना आवाहन करतो. नारळ चिन्हाच्या समोरची बटन दाबून आपल्या दयानंद कानेकर साहेबांना आणि त्या तुमच्या नगरातल्या तुमच्या वॉर्डातल्या उमेदवाराला आपण सर्वांनी विजयी करावं अशा तऱ्हेची इथं अपेक्षा व्यक्त करतो. सतरा वॉर्डमध्ये आदरणीय बंटी साहेबांना जायचं आहे, त्यामुळं जास्त वेळ न घेता आपण एवढ्या सकाळी सर्वजण इथं उपस्थित झालात त्याबद्दल ह्या आघाडीचा एक प्रमुख या नात्यानं तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.